नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. मागील अनेक महिने आमची लोक ही सातत्याने लाईटचं बिल कमी व्हावी यासाठी आंदोलनं करत होती. वेळप्रसंगी कायदा देखील आमच्या लोकांनी हातात घेतला. आमची इच्छा होती की लॉकडाऊनमध्ये जे त्रस्त लोक आहेत त्यांना अ, यातून सूट मिळावी, लाईट बिलातनं सूट मिळावी. थोडा का ना हो, पण लॉकडाऊनच्या काळात जे काही लोकांवर ताण पडलेला आहे तो कमी व्हावा असं आमची इच्छा होती आणि म्हणून आम्ही कायदा हातात घेतला, आम्ही आंदोलनं केली. आमच्या सन्माननीय राजसाहेबांनी मुख्यमंत्र्यांना पत्र देखील लिहिलं, परंतु म- मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राच्या जनतेशी कुठल्याही प्रकारचं घेणं देणं नाही आहे हे पुन्हा एकदा साध्य झालं. आज लाईट बिलाचा प्रश्न तसाच प्रलंबित पडलेला आहे. शाळेच्या फियांमुळे हजारो पॅरेंट्स हे आज अ, दुःखी आहेत. अ, शाळेकडनं सातत्याने त्यांना त्रास होतोय, पण मुख्यमंत्र्यांकडनं या महत्त्वाच्या विषयांवर कुठल्याच प्रकारची निर्णय येत नाही. काल मंत्री महोदयांनी जाहीर केलं की लाईटचं बिल कमी होणार नाही, जर तुम्ही बिल भरला नाही तर आम्ही बळजबरी करू. असं करण्याचा कृपया प्रयत्न करू नका. तुमची गाठ ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी आहे आणि जर तुम्ही असं काही करण्याचा प्रयत्न केलात तर आम्हाला नाईलाजाने कायदा हातात घ्यावा लागेल. कृपया हात जोडून विनंती आहे, आम्हाला कायदा हातात घ्यायला लावू नका. ठाणे जिल्ह्यात किंवा पालघरमध्ये अशी कुठलीही कुठल्याही लोकांकडे जर बळजबरी करण्यात आली तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेशी संपर्क साधा. माझ्या फेसबुकच्या कमेंटमध्ये लिहा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना तुमच्या सोबत आहे. महाराष्ट्रातली आत्ताची असलेली सरकार ही जनतेची नाही हे नक्की, ही बाळासाहेबांची नाही हे नक्की. तुर्तास थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.